पूर्वीचा ठाणे जिल्हा आणि आत्ताचा पालघर जिल्हा या जिल्ह्यांमध्ये अतिदुर्गम भाग म्हणून ओळखला जाणारा झव्वार मोखाड्यासह वाडा तालुका देखील शिक्षण क्षेत्रात खूप मागे होता. अशा अवस्थेत 1962 या वर्षी हिंदी भाषिक आचार्य ठाकूर प्रसाद यांनी वाडा तालुक्यातील चिंचघर येथे शाळेची स्थापना केली होती. दुर्दैवाने त्याच वर्षभरात त्यांचा मृत्यू झाला होता आणि शाळा बंद पडली होती. शिक्षणाचे धडे गिरवण्याकरिता उपलब्ध झालेली चिंचघरची ही शाळा बंद झाल्याने परिसरात पुन्हा शिक्षण घेण्याकरिता कुठे जावे हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता. अशातच पंचक्रोशीतील मान्यवरांची बैठक कुडूस येथील राघव चौधरी यांच्या निवासस्थानी भरवण्यात आली होती. परंतु कोणीही हा शैक्षणिक विडा उचलण्यास तयार नव्हता. म्हणून यावेळी सापरोंडे गावचे रहिवाशी कैलासवासी हरी विठू पाटील यांनी आपल्या दोन बंधूंसह कैलासवासी पदू विठ्ठल पाटील व कैलासवासी बांगो विठू पाटील यांच्या समवेत सन 1963-64 साली या शैक्षणिक कार्यास जोमाने सुरुवात केली. पुढे यानंतर त्यांना सहकार्य लाभले ते चिंचघर गावचे सामाजिक कार्यकर्ते नारायण भोईर, कुडूस पंचक्रोशीतील राहणारे पातळ पाटील, पांडुरंग ठाकरे, यशवंत भोईर, यशवंत तरे, यशवंत थोरात या सर्वांच्या साथीने चिंचघर येथे स्थापन झालेली हरी विठू पाटील महाविद्यालयाला बळ मिळाले. सुरुवातीच्या काळात आठवी वर्गानंतर पुढे 10वी आणि 12वी ज्युनियर कॉलेज सुरू झाले. सन 1963ला पहिले मुख्याध्यापक हरिभाऊ महादू घोडविंदे होते, तर 2022पासून सध्या मुख्याध्यापक म्हणून संदेश पाटील हे जबाबदारीने पार पाडत आहेत. तर संस्थेचे अध्यक्ष म्हणून मधुकर पद्मन पाटील व सचिव श्रीकांत नारायण भोईर सध्या कार्यभार सांभाळत आहेत. तर मधल्या काळात म्हणजेच 1980च्या दरम्यान तब्बल 2 दशके शाळेच्या मुख्याध्यापक म्हणून वसंत गोगटे यांनी कार्यभार सांभाळला होता. त्यावेळी या हवी पाटील विद्यालयाचे नाव ठाणे जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पोहोचले होते. सध्या या संस्थेची 6 शाळा असून 3 ज्युनियर कॉलेज देखील आहेत. खरं तर या संस्थेला ज्यांनी खऱ्या अर्थाने शाळा सुरू करण्याचा विडा उचलून पुढे वटवृक्ष तयार केले अशा महान व्यक्तिमत्व, शिक्षणाचे कार्यसम्राट हरी विठू पाटील हे 2 मार्च 1982 या साली पंचतत्वात विलीन झाले. यांच्या या पुण्यतिथीनिमित्त भरपूर काही बोलण्यासारखे आहे. या शाळेतून हजारो विद्यार्थी पुढे शिक्षणानंतर उच्च पदावर सरकारी अधिकारी तर विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण नावलौकिक मिळवलेले व्यावसायिक, राजकीय क्षेत्रात प्रसिद्धी मिळवलेले असतील असे अनेक विद्यार्थी बाहेर देशात देखील वास्तव्य करून उच्च पदावर विराजमान झाले आहेत. हजारो गोरगरिबांना शिक्षणामुळे आपले आज रोजगार व कुटुंब चालू शकले, अनेकांना रोजगार देखील मिळाला. हे केवळ कैलासवासी हरी विठू पाटील यांच्या शाळा सुरू करण्याच्या एका पावलामुळे. या महान विभूतीला Palghar News Network कडून भावपूर्ण अभिवादन.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.